स्वागत आहे मित्रांनो आपलं Update tv मराठीमध्ये. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantar hoilach prem या मालिकेमध्ये आता खूप एक नवा ट्विस्ट येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला लवकरच बघायला भेटू शकतो. मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या अपकमिंग एपिसोड्समध्ये आपल्याला असं काय बघायला भेटू शकतं की आता मित्रांनो, मिथुन काकांनी न्यू इयरची पार्टी घरामध्ये दिलेली असते. मित्रांनो, मिथुन काकांनी न्यू इयरची जी पार्टी दिलेली आहे याच पार्टीमध्ये आता आपल्याला तुटलेली नाती नव्याने जुळताना दिसणार आहेत. म्हणजेच काय की मित्रांनो, आता मिथुन काकाच या न्यू इयरच्या पार्टीमध्ये या सर्वांचं महामिलन करतील. मित्रांनो, जी नाती तुटलेली आहे ती सर्व नाती आता जोडण्याचं काम मिथुन काका न्यू इयरच्या पार्टीत करणार आहेत. मित्रांनो, याच न्यू इयरच्या पार्टीमध्ये पार्थ आणि काव्या एकत्र येतील, तर दुसरीकडे जीवा आणि नंदिनी देखील एकत्र येतील. मित्रांनो, या चौघांमध्ये झालेले गैरसमज पूर्णपणे दूर करण्याचं काम ही पार्टी करणार आहे. आता मित्रांनो, मिथुन काका कशा प्रकारे या सर्वांचं महामिलन करतात हे देखील बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता मित्रांनो, मिथुन काकांचा हा जो प्लॅन आहे सर्वांना एकत्र आणून तुटलेली नाती नव्याने जोडण्याचा, हा प्लॅन पूर्णपणे सक्सेसफुल ठरणार का हे देखील बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. बाकी मित्रांनो, इतर सर्व मालिकांचे सर्वात आधी अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमच्या YouTube channel update T V मराठीला सबस्क्राईब करा.